नवी मुंबईतल्या नेरूळ इथल्या दोन इस्टेट एजंट्सनी एकवीस ऑगस्टला रात्री घर सोडलं. त्यानंतर हे दोघंही बेपत्ता झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आली. पोलिसांनी त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केल्यानंतर या दोघांपैकी सुमित जैनचा मृतदेह पोलिसांना सापडला, पण त्याच्यासोबत निघालेल्या amir khanzada याचा पोलीस शोध घेत होते. तेव्हा आमिरचा मृतदेहही पोलिसांना जंगलात सापडला. प्रॉपर्टीच्या वादातून ह्या दोन्ही हत्या झाल्याचा संशय सुरुवातीला पोलिसांकडून व्यक्त करण्यात आला, पण या घटनेच्या तपासात एक धक्कादायक माहिती समोर आली, ती सुपारी किलिंगची. एकाचा काटा काढण्यासाठी दुसऱ्यानं मारेकऱ्यांना सुपारी दिली. ही सुपारी वाजवल्यानंतर मारेकऱ्यांनी सुपारी देणाऱ्याची हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा पोलिसांच्या तपासात समोर आलाय. हत्या झालेल्या आमिर आणि सुमित यांच्यातला वाद नेमका काय होता, या दोघांची हत्या कशी झाली, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bol bhidu. amir khanzada आणि सुमित जैन हे दोघंही नवी मुंबईतल्या नेरूळ इथले रहिवासी. दोघंही रिअल इस्टेटच्या व्यवसायात असल्यानं दोघांची एकमेकांशी चांगली ओळख होती. जमिनीचे अनेक व्यवहार दोघांनीही अनेकदा एकत्र केले होते. अशाच एका जमिनीच्या व्यवहारासाठी दोघंही एकवीस ऑगस्टच्या रात्री अकरा वाजता रायगडला जाणार होते. ठरल्याप्रमाणे एकवीस ऑगस्टच्या रात्री आमिर नेरूळच्या सेक्टर सत्तावीस मधून तर सुमित जैन सेक्टर चार मधल्या आपल्या घरातून बाहेर पडले. जागेच्या व्यवहारासोबतच व्ही I पींसोबत मीटिंग करण्यासाठी जात असल्याचं आमिरनं त्याच्या घरच्यांना सांगितलं. दोघंही आमिरच्या बलेनो गाडीतून रायगडच्या दिशेनं निघाले. रात्रभर हे दोघंही घरी परतले नाहीत. बावीस ऑगस्टला सकाळी त्यांच्या घरच्यांनी त्यांच्याशी संपर्क साधायचा प्रयत्न केला असता दोघांचेही फोन बंद येत होते. त्यामुळे बावीस ऑगस्टला amir khanzada आणि सुमित जैन यांच्या घरच्यांनी नेरूळ पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या बेपत्ता होण्याची तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलिसांनी या दोघांचा शोध घ्यायला सुरुवात केली. जीपीएस ट्रॅकरच्या माध्यमातून आमिरची बलेनो कार मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खालापूर इथे आढळून आली. या कारमध्ये रक्ताचे डाग आणि बंदुकीच्या दोन पुंगळ्याही पोलिसांना सापडल्या. यामुळे पोलिसांना या प्रकरणात हत्येचा संशय आला. नेरूळ पोलिसांनी अज्ञातांविरोधात हत्येचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली. नवी मुंबई पोलीस आणि क्राईम ब्रँच मिळून एकूण बारा टीम या दोघांचा शोध घेत होत्या आणि दुसऱ्याच दिवशी पोलिसांना पहिली लीड मिळाली. तेवीस ऑगस्टला पेण खोपोली मार्गावर असलेल्या गागोदे गावाजवळच्या जंगलात पोलिसांना सुमितचा मृतदेह सापडला. त्याच्या पायावर काही जखमा असल्याचं पोलिसांना आढळून आलं. पोलिसांनी तातडीनं हा मृतदेह वाशी इथल्या नवी मुंबई महापालिका रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सुमितच्या गुडघ्यावर आणि मांड्यांवर गोळी लागल्याच्या आणि चाकून वार केल्याच्या खुणा आढळून आल्या. यामुळे झालेल्या रक्तस्रावातून सुमितचा मृत्यू झाल्याचं पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये सांगण्यात आलं होतं. सुमितची हत्या झाल्याचं स्पष्ट झालं असलं तरी त्याच्यासोबत निघालेल्या आमिर खानजादाचा मात्र काहीही पत्ता लागत नव्हता. त्यामुळे आमिर सुमितची हत्या करून फरार झाला असावा असा संशय पोलिसांना आला आणि त्यांनी आमिरचा शोध घ्यायला सुरुवात केली. दोघंही रिअल इस्टेटच्या व्यवसायात असल्यामुळं व्यवहाराच्या वादातून सुमितची हत्या करण्यात आली असावी असा अंदाज पोलिसांनी लावला.
पोलीस आमिरचा शोध घेत असतानाच मृत सुमितच्या कॉल रेकॉर्डवरून आणि त्याच्या घरच्यांच्या चौकशीतून पोलिसांना vitthal nakade या संशयित आरोपीबद्दल माहिती मिळाली. विठ्ठलच्या गुन्हेगारी इतिहासाची पोलिसांना माहिती मिळाली. त्याच्या विरोधात रायगड आणि नवी मुंबई पोलिसांमध्ये फसवणुकीच्या काही तक्रारी दाखल होत्या. त्यानं पाच वर्ष जेलमध्ये शिक्षाही भोगली होती. सुमित जैन आणि vitthal nakade हे दहा ते बारा वर्षांपासून एकमेकांना ओळखत असल्याचं पोलिसांना समजलं. त्यामुळं पोलिसांनी कांजूरमार्ग इथून विठ्ठल नाकाडेला ताब्यात घेतलं. विठ्ठलच्या चौकशीतून या संपूर्ण प्रकरणाचा धक्कादायक आणि चक्रावणारा खुलासा समोर आला. सुमितची हत्या झाल्यानंतर या हत्येमागे बेपत्ता असलेल्या आमिरचा हात असावा असा पोलिसांचा अंदाज होता, पण वस्तुस्थिती पूर्णपणे उलट होती. सुमित जैनच आमिर खानजादाला मारण्याची सुपारी दिल्याचं विठ्ठलनं पोलिसांना सांगितलं. रिअल इस्टेटच्या व्यवसायात amir khanzada जमीन बघायचं काम करायचा, तर सुमित जैन हा जमिनीसाठी गिऱ्हाईकं शोधायचा. पण अलीकडेच रायगड जिल्ह्यातल्या पाली इथे एका साडेतीन एकर जमिनीचा व्यवहार परस्पर सुमितकडून करण्यात आला. मुख्य म्हणजे या जमिनीच्या मूळ मालकाचा कोविडमध्ये मृत्यू झाला होता. याची माहिती सुमितला मिळाली. सुमितवर कर्ज असल्यामुळं या जमिनीच्या व्यवहारातून पैसे कमावण्याचं त्यानं ठरवलं. त्यासाठी त्यानं बनावट कागदपत्र बनवून दुसऱ्याच व्यक्तीला जमीन मालक म्हणून समोर आणलं आणि ही साडेतीन एकर जमीन साडेतीन करोड रुपयांना एका पार्टीला विकली. ही जमीन खरेदी करणाऱ्यानं सुरुवातीला सुमितला साठ लाखांचा चेक दिला. अचानक एवढे पैसे मिळाल्यावर सुमित खुश झाला. पण त्याचवेळी सुमितनं केलेल्या या बनावट व्यवहाराची माहिती त्याचा सहकारी आमिर खानजादाला कळली. तेव्हा त्यानं या व्यवहारातला आपला हिस्सा मागितला, पण सुमित त्याला हिस्सा द्यायला तयार नव्हता. पण आमिरनं आपला हट्ट काही सोडला नाही. जमीन खरेदीदारानं पहिला साठ लाखांचा चेक सुमितला दिल्यानंतर पुढचा नव्वद लाखांचा चेक तो सुमितला देणार होता. पण त्याच दरम्यान खरेदीदाराला जमिनीच्या व्यवहारात आपली फसवणूक झाल्याचा संशय आला आणि त्यानं पुढचा चेक रोखून धरला. खरेदीदार पैसे देत नसल्यामुळं सुमित अस्वस्थ झाला. याबद्दल माहिती घेतल्यानंतर आमिरनंच खरेदीदाराला आपल्या गैरव्यवहाराची माहिती दिल्याचा संशय सुमितला आला आणि त्यानं आमिरचा काटा काढायचं ठरवलं. त्यासाठी त्यानं कांजूरमार्ग इथं राहणारा आपला मित्र vitthal nakade याची मदत घ्यायचं ठरवलं. वीस ऑगस्टच्या रात्री सुमित आणि विठ्ठल ठाण्याच्या विवियाना मॉलमध्ये भेटले आणि त्यांनी आमिरच्या हत्येचा कट रचला. विठ्ठलनं आनंद उर्फ राजन कूज या व्यक्तीच्या माध्यमातून आमिरला मारण्यासाठी दोन गँगस्टर्सला पन्नास लाखांची सुपारी दिली. त्यासाठी तीन लाखांचा ॲडव्हान्सही देण्यात आला. एकवीस ऑगस्टच्या रात्री रायगड इथे जागेच्या व्यवहारासाठी आमिरला घेऊन जाण्याचा प्लॅन सुमितनं आखला. तेव्हा गाडीत बसतानाच या दोन मारेकऱ्यांनी आमिरच्या अंगावर गोळ्या झाडून त्याची हत्या केली. आमिरच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्यासाठी सुमित आणि हे दोन्ही मारेकरी आमिरच्या गाडीतून खालापूरच्या दिशेनं गेले. कर्नाळा परिसरातल्या जंगलात त्यांनी आमिरचा मृतदेह फेकून दिला.
आमिरच्या हत्येचा संशय आपल्यावर येऊ नये म्हणून सुमितनं एक युक्ती केली. आपल्या गाडीवर हल्ला झाला आणि त्यात आमिरचा मृत्यू झाला असं भासवण्यासाठी सुमितनं आपल्याही पायावर गोळी झाडून घेतली. याचवेळी गाडीत असलेल्या मारेकऱ्यांनी सुमितकडं सुपारीच्या बाकीच्या पैशांची मागणी केली. तेव्हा सुमितनं टाळाटाळ केल्यामुळं या तिघांमध्ये वाद झाला. संतापलेल्या मारेकऱ्यांनी सुमितच्या पायावर चाकून वार केले. त्यानंतर ते तसेच सुमितला गाडीतून पुढे घेऊन गेले. सुमितच्या पायातून सतत रक्तस्राव होत होता आणि त्यामुळंच त्याचा मृत्यू झाला. तेव्हा मारेकऱ्यांनी त्याचा मृतदेह पेणच्या गागोदे गावाजवळ असलेल्या जंगलात फेकून दिला आणि खालापूर इथे बलेनो गाडी सोडून दोघंही पसार झाले. हा सगळा घटनाक्रम विठ्ठलनं पोलिसांना दिलेल्या जबाबात सांगितला. या माहितीच्या आधारे पोलिसांनी या मारेकऱ्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा वीरेंद्र कदम आणि अंकुश सीताफळे अशा दोन आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर ज्याच्या माध्यमातून सुपारी देण्यात आली त्या आनंद उर्फ राजन कूज यालाही पोलिसांनी नेरूळ इथून अटक केली. या प्रकरणातला मुख्य मारेकरी पनवेलचा जयसिंग उर्फ राजा मुदलियार असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी त्यालाही अटक केली आहे. सध्या या प्रकरणातले पाचही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आहेत. दरम्यान amir khanzada याचा मृतदेह सत्तावीस ऑगस्टच्या रात्री पोलिसांना कर्नाळ्याच्या जंगलात सापडला. त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर आमिरची हत्या कशी झाली याची माहिती मिळेल असं पोलिसांनी सांगितलंय. दरम्यान पोलीस पाचही आरोपींची चौकशी करत असून सध्या तरी जमिनीच्या व्यवहाराच्या वादातून ही हत्या झाल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. पण आपलं बिंग फुटू नये म्हणून आमिरची सुपारी देणाऱ्या सुमितलाही यामध्ये आपले प्राण गमवावे लागले, तेही एका साडेतीन एकर जमिनीच्या खोट्या व्यवहारामुळं.